विरोधक कुठे आहेत? महानगरपालिकेत. नारळ फुटला आणि भाजपने ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू केलं ते बघता विरोधक कुठे आहेत हा प्रश्न विचारला जात होता. आता एकेका महानगरपालिकेचे निकाल हाती यायला सुरुवात झाली आहे, पण भाजपच्या रेट्यापुढे तोच प्रश्न विचारला जातोय, विरोधक आहेत तरी कुठे? मुंबईत भाजप जोरात आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप जोरात आहे, एम एम आर रिजनमध्ये देखील भाजप जोरात आहे. काही ठिकाणी कित्येक आकडे हे वेगवेगळे आहेत. शरद पवारांचे राष्ट्रवादी तर पिक्चरमध्येही दिसला नाही, काँग्रेसला कुठलाच धमाका करता आला नाही. पण भाजपच्या विजय रथापुढे फक्त ठाकरे पवार काँग्रेस यांचाच बाजार उठलाय का? तर तसंही काही नाही. भाजपने शिंदे आणि अजितदादांना देखील खाऊन टाकला, मायनस करत त्यांच्या हक्काच्या जागा हिसकावून घेतल्या. विरोधकांचा सुपडा साफ करताना भाजपने शिंदे आणि दादांना कुठे आणि कसं डॅमेज केलंय बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा. अजित पवारांचा जुनागड तसं दादांची सत्ता केंद्र ही दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपने दादांकडून पुणे जिंकलं तेव्हाच हिसकावून घेतली होती. अजित पवारांना पुण्यात जागा मिळाल्या होत्या, पण अजित पवारांनी पुण्यात विशेष लक्ष दिलं, भाजपला थेट अंगावर घेत फाईट दिली, जुने मुद्दे काढले, भाषण गाजवले. पण आतापर्यंतचे जे निकाल हाती आलेत त्यानुसार भाजपला पुण्यात चांगली आघाडी मिळाली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आठ आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ दोन जागा मिळाल्यात. म्हणजे इथं अजित पवारांना एकेरी आकड्याच्या जवळपास लिमिटेड भाजपने करून ठेवलं. भाजपने राष्ट्रवादीच्या मुळावरच घाव घातला. अर्थात काही जागांचा निकाल हा धक्कादायक आहे. पुण्यात भाजपने दादांना रीतसर रोखलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तसंच घडताना दिसलं. अजित पवारांनी पिंपरी चिंचवडच्या उभारणीत मोठं योगदान दिलं हे कोणीच नाकारू शकत नाही. पण दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा मोठा झाला आणि इथली अजित पवारांची सत्ता ही त्यांच्या हातून निघून गेली. यंदा अजित पवारांनी मोठं बळ लावलंय तरी भाजपच्या पुढे त्यांची ताकद ही कमीच पडलेली आहे आणि राष्ट्रवादीला सदोतीस जागांवर आता आघाडी मिळालेली आहे. अजित पवार यांचं स्वप्न हे सत्ता मिळवण्याचं होतं, पण त्यांना तगडा विरोध स-, सामोरा जावा लागलेला आहे आणि याच टॅगवर समाधान देखील मानावं लागलं आहे. अजित पवारांचा बेस असलेला हा भाग भाजपने अधिक ताकदीने आपल्याकडे घेतलेला आहे. थोडक्यात काय तर पुणे जिल्ह्यातली अजित पवारांची दोन्ही ठिकाणं आता पुन्हा एकदा भाजपकडे गेलेली आहेत. दादांनी इलेक्शनमध्ये पूर्ण ताकद लावून हे सिद्ध केलं. दादांचं शिंदेंचं काय तर भाजप आणि शिंदेंची शिवसेना या दोघांची विचारधारा ही हिंदुत्ववादी जरी असली तरी वोटर बेस तुलनेने सारखाच आहे. त्या शिंदेकडे मराठी मतदारांचा ओढा आहे, त्यामुळे भाजपने मुंबईत शिंदेंना सोबत घेतलेलं आहे. शिंदेंची ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी ताकद मोठ्या प्रमाणात आहे, तिथे भाजपने त्यांच्याशी जुळवून घेतलंय. पण या व्यतिरिक्त शिंदेंची जिथं ताकद आहे आहे तिथे शिंदेंना आपला बेस पक्का करायचा होता. तिथे भाजपने काय केलं तर शिंदेंना शह दिला. याची सुरुवात होते एम एम आर रिजनपासनं. नवी मुंबईत गणेश नाईकांची एक हाती सत्ता आहे, पण इथे एकनाथ शिंदे यांनी जोर लावला, अगदी प्रतिष्ठेची लढाई केली. आतापर्यंतच्या काही निकालांमधनं असं दिसून आलं की भाजप हा सत्तर प्लस आणि शिंदेंची शिवसेना चाळीस जागांवरती आघाडी घेताना दिसली. साहजिकच एकनाथ शिंदेंनी आपला आकडा मोठा केला असला तरी गणेश नाईकांच्या आणि पर्यायाने भाजपाच्या ताकदीपुढे शिंदे हे लिमिटेडच राहिलं. आता गणेश नाईक यांच्या समोर आपली ताकद निर्माण करणं हा शिंदेसाठी मोठा गेन असला तरी बाकीच्या ठिकाणी शिंदेंना मायनस करण्यात भाजप यशस्वी ठरलेली आहे. मीरा भाईंदरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेने विशेषतः प्र-, मंत्री प्रताप सरनाईक यांनी ताकद लावलेली होती, पण इथे भाजपचा फोर्स प्रचंड मोठा ठरला. काँग्रेस इथल्या ताकदीला भाजपने हादरा दिलेला, तरी बावन्न जागांवर भाजपा आघाडीवरती आहे. शिंदेंची शिवसेना फक्त एका जागेवरती मीरा भाईंदरमध्ये आघाडीवर होती. काँग्रेसला आठ जागांवर आघाडी मिळालेली आहे. आता इथे शिंदेंनी आघाडी गेन केलेली असली तरी दुहेरी आकडा गाठण्यासाठी त्यांना मोठी कसरत करावी लागली. त्यातही मंत्री प्रताप सरनाईक यांनी ताकद ही लावलेली होती आणि शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यात येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला एवढ्या कमी जागांवर लिमिटेड करत भाजपने एम एम आर रिजनमध्ये देखील शिंदेंना संपवायला सुरुवात केलेली आहे. पनवेल महानगरपालिकेमध्ये देखील तसंच चित्र होतं. भाजपने चाळीस जागांवर आघाडी घेतली तर शिंदेंची शिवसेना फक्त पाच जागांवर आघाडीवर राहिली. साहजिकच इथेही भाजप प्लसमध्ये राहिलं. शिंदेंच्या शिवसेनेला एक हाती तडाखा दिला गेला तो पनवेलमध्येही. ठाकरेंची शिवसेना आणि इतरांना शिंदेंच्या जागांपेक्षा जास्त जागांवर आघाडी मिळाली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तीच गत झाली. शिंदेंची शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष ठरेल असा अंदाज एक्झिट पोलने वर्तवला होता. हा अंदाज श्रीकांत शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठिकाणचा होता, पण काही निकालांच्या फरकाने आता भाजप बेचाळीस आणि सगळ्यात मोठा पक्ष असं दिसताना समोर येत आहे, तर शिवसेनेला केवळ पस्तीस जागांवर आघाडी मिळते. त्यामुळे इथेही शिंदेचं यश हे लिमिटेड राहिलं. तर ठाण्यामध्ये शिंदे स्वबळावर सत्तेपर्यंत जातील आणि सत्तर प्लस जागा येतील अशा चर्चा असताना शिंदेच्या शिवसेनेला तीस पस्तीस जागापर्यंत मजल मारता येते, सगळे अपक्ष वगैरे एकत्र करून. आणि पंच्याहत्तर जागांमध्ये लीड, पंधरा जागांमध्ये लीड म्हणजे शिंदेच्या पितापुत्राच्या बालेकिल्ल्यात भाजपने आपली ताकद ही कायम राखलेली आहे. तर मंडळी, नाशिक देखील याचाच एक भाग येतो. शिवसेनेचा जुना बालेकिल्ला मानला जाणारा नाशिक, पण इथे सध्या भाजपने अठ्याहत्तर जागांवर आघाडी घेतलेली होती, तर शिंदेचा शिवसेना इथे सत्तावीस जागांवरती होती.
तर नाशिकमध्ये भाजपची एक हाता सत-, एक हाती सत्ता बसेल असंच चित्र सध्या समोर येत आहे. साहजिकच शिंदेंना इथे देखील मोठा सेटबॅक बसलेला आहे. त्यामुळे ज्या नाशिकच्या पालकमंत्रीपदावर शिंदेंची शिवसेना दावा करत होती तिथेच भाजपने शिंदेंना कॉर्नर केलं. आणि पुढची गोष्ट येते ते संभाजीनगरमधली. तर एकनाथ शिंदेंची प्रचंड ताकद ही संभाजीनगरमध्ये, आमदारांची संख्या देखील भली मोठी आहे. ठाकरे गटात असलेली दुफळी ही संभाजीनगरमध्ये शिंदेंसाठी जमेची बाजू होती, पण प्रत्यक्षात भाजपने छप्पन्न जागांवरती बढत घेतली होती. अठ्ठावन्न जागा त्यांच्या निवडून आल्यात आणि फक्त चौदा जागांवर शिंदेंना या ठिकाणी समाधान मानावं लागलं. दुसरा मोठा क्रमांकाचा पक्ष या ठिकाणी एम I am ठरलाय, तब्बल ब-, चौतीस जागा त्यांच्या येत्यात. म्हणजे शिवसेनेकडून विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा निसटताना या ठिकाणी दिसत आहे. भाजपने शिंदे यांची स्पेस घेतलेली आहे. थोडक्यात काय तर अजित पवारांना पुणे आणि पिंपरी चिंचवड हवं होतं, पण तिथे सबकुछ भाजप आहे. शिंदेंना एम एम आर रिजन हवं होतं, तिथेही भाजप प्लसमध्ये आहे. आणि म्हणजे भाजपने फक्त काँग्रेस आणि ठाकरे तसेच शरद पवारांनाच हादरे दिलेले नाहीये, तर आपल्या सोबत असलेल्या एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना देखील मोठ्या प्रमाणात हादरे दिलेले. हादरेच काय दिले, त्यांचे पक्ष आता संपण्यात जमा या निवडणुकीमध्ये करून ठेवल्यात. तर मंडळी, भाजपची ही वाढती ताकद, भाजपला मिळणारा प्रचंड प्रतिसाद याबद्दल तुमची मतं काय? तुमच्या विभागातून कोण निवडून आलाय? भाजप, शिवसेना, ठाकरे की अजितदादा? कमेंटमध्ये अवश्य लिहा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.